नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कविता स्वयंपाकघरमध्ये बनवणार आहोत, गणेश चतुर्थी जवळ येते तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मस्त असे उकडीचे बिटरुट मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बिटरुट मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी मी एक बीट साल काढून घेतलेला आहे. त्याचे आपण आता तुकडे करून घेऊ आणि तुकडे करून झाल्यावरती हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे, त्याचा ज्यूस काढायचा आहे. जरासं पाणी टाकून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे बीट.
हे बघा, मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता हा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गाळणी घेतली आहे गाळून घेण्यासाठी ज्यूस. हे बघा, मी वाटून घेतलेलं आता ते बीट आहे त्याच्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये जे बीट वाटून घेतलेलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये टाकलं. आता आपण हे गाळून घेऊ. हे बघा, मी सगळा याचा ज्यूस गाळून घेतलेला आहे. आता हे फेकायचं नाही आहे, बीटचा जो गाळ राहिलेला आहे तो वापरायचा आहे आपल्याला नंतर, तर ठेवून द्यायचा असंच. आता आपण जो बीटचा ज्यूस गाळून घेतलेला आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेऊ. बघा, जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला हे ज्यूस घ्यायचं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, एवढं आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आपण आता जो ज्यूस घेतलेला आहे करून तो आता गरम करून घ्यायचा आहे उकळून आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे पीठ भागून घ्यायचं आहे. आपल्याला बीटरूट मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी मी दोन बीट घेतलेत. आपल्याला पुन्हा दोन बीट लागणार आहेत. त्याच्यात आपण आता ही सालं काढून घेऊ.
हे बघा, अशाच प्रकारे मी त्या बीटचे पण साल काढून घेते. हे बघा, पाणी चांगलं उकळलेलं आहे ते ज्यूसचं. आता आपण त्याच्यामध्ये जरासं मीठ टाकून घेऊ आणि हे तांदळाचं जे पीठ घेतलेलं आहे ते टाकू.
तांदळाचं पीठ आता ह्या बीटच्या ज्यूसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा भागवून घ्यायचं आहे. गॅस आता बंद करायचा आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी पीठ असं झाकून ठेवायचं आहे. पीठ थोडंसं थंड होईपर्यंत आपण मोदकाच्या सारणाची तयारी करू.
हे बघा, आता हे आपण हे दोन बीटची सालं काढून घेतलेली आहेत, ते मी किसून घेत आहे. आता हा किस केवढा झाला आहे तो बघूया आपण. हे बघा, एवढा झालेला आहे किस. दोन छोटे बीट होते आणि आपण आता हे घेतलेलं आहे ना ज्यूस काढून त्याचं राहिलेलं आहे ते पण त्याच्यातच टाकूया आपण. एवढं बीट झालेलं आहे, एक वाटीला थोडंसं कमी आहे.
पीठ मी आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ पूर्ण थंड व्हायला द्यायचं नाही आहे, हलकंसं थंड असतं तेव्हाच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहिजे तर हाताला जरासं पाणी लावून हे पीठ आता मळून घेऊ आपण. आतमध्ये ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मळण्यासाठी जे हलकंसं गरम असतं तेव्हाच आपण पीठ मळून घ्यायचं आहे.
बघा, पीठ मळून घेतलेलं आहे. पुन्हा हाताला थोडंसं तेल लावून असं मळून घेऊ व्यवस्थित.
बीटचा किती मस्त असा कलर आलाय बघा पिठाला. हे बघा, मळून झालेलं पीठ आता एका बाउलमध्ये झाकून ठेवूयात आणि आपण सारणाची तयारी करू.
सारण बनवण्यासाठी इकडे मी अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, थोडेसे बदाम आणि काजू घेतलेले आहेत बारीक चिरून, आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. या चमच्याच्या मापाने दहा चमचे साखर आहे आणि एक वाटीला जरासं कमी आहे, म्हणजे दोन छोटे बीट घेतलेले आहेत ते किसून घेतलेले आहेत आणि वेलची पावडर थोडीशी लागणार आहे आणि तूप जरासं लागणार आहे. इकडे आपल्याला आता मोदकाचं सारण बनवायचं आहे, त्यासाठी एक चमचा तूप टाकून घेऊ.
आता आपण जे बीट किसून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं तुपामध्ये बीट परतून घेतल्यावरती आता आपण जे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे ते पण टाकून घेऊ. ओलं खोबरं बीटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर घेतलेली आहे ती टाकून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, साखर टाकल्यावरती मिश्रण थोडं पातळ होतं. आता आपण त्याच्यामध्ये जरासंच मीठ टाकून घेऊ. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये जरासं मीठ टाकलं की त्या पदार्थाची चव अजून वाढते. बीट पण व्यवस्थित शिजलं जातं. अशा प्रकारे तुम्ही आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मोदक नक्की बनवून बघा, छान लागतात. हे बघा, थोडंसं मिश्रण घट्ट व्हायला आलं, त्याच्यामध्ये आता वेलची पूड थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि ड्रायफ्रूट आपण बारीक कापून घेतले आहेत ते पण टाकू आणि व्यवस्थित सर्व पुन्हा मिश्रण मिक्स करून घेऊ. बीटरूट आणि खोबऱ्याचं सारण किती कलर किती मस्त आलाय बघा बीटचा. अजून दोन तीन मिनटं व्हायला देऊया सारण. मोदक बनवण्यासाठी बघा बीटरूटचं सारण आपलं बनवून तयार आहे. तर आपण गॅस बंद करूयात आणि हे सारण थंड व्हायला द्यायचं आहे. आता आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत, त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून पीठ हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे मोदक बनवायला घ्यायच्या आधी. आणि तुम्हाला ज्या साईजचा मोदक बनवायचा आहे छोटा मोठा तेवढं पीठ घ्यायचं आहे, तेवढ्या साईजचा गोळा घेऊन हातावर थोडासा गोल करून घ्यायचा आहे गोळा आणि अशी वाटी बनवून घ्यायची आहे एक, अशा प्रकारे गोल गोल फिरवून. हे बघा, हे बघा अशी मी एक वाटी बनवून घेतली आहे. आता आपण त्याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहे मोदकाच्या. हे बघा, मधला बोट आणि अंगठा घेऊन अशा प्रकारे त्याच्या जवळजवळ पाती पाडून घ्यायच्या आहेत मोदकाला.
हे बघा, पाती पाडून झाल्यावरती आता आपण जेवढं सारण भरायचं आहे तेवढं आपण असा गोळा करून घेऊ आणि आतमध्ये सारण भरून घेऊ. सारण भरून घेतल्यावरती मधलं बोट आणि अंगठा त्याने असं गोल गोल फिरून घ्यायचं आणि हे मोदक आपल्याला बंद करून घ्यायचं, असा गोल गोल फिरून एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे बघा मस्त असा मोदक तयार झाला ना आपल्या गणपती बाप्पासाठी. तुम्ही हा मोदक असाच पण ठेवू शकता किंवा त्याला अशी खालून डिझाईन करू शकता. हे बघा अशा प्रकारे मी त्याला थोडीशी अशी डिझाईन करून घेणार आहे. अजून एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते, जो पहिली वाटी करून पहिलं सारण भरायचं आणि नंतर तुम्ही पाती पाडू शकता अशा प्रकारे.
पीठ थोडं हातावर असं मळून घ्यायचं. बघा, थोडंसं तूप पाहिजे तर लावून घ्यायचं किंवा तेल पण लावू शकता तुम्ही. आणि अशी वाटी करून घ्यायची त्याची खोलगट अशी.
आता मी तुम्हाला डायरेक्ट सारण भरून पहिलं नंतर पाती पाडायचं ते दाखवत आहे, किंवा पहिलं मी दाखवलं पहिलं पाती पाडून घ्यायच्या जवळजवळ नंतर सारण भरायचं, तसं पण करू शकता किंवा अशा प्रकारे पण करू शकता तुम्ही. पहिलं सारण भरून नंतर असं पाती पाडून घ्यायचे जवळजवळ. हे बघा वरती जे एक्स्ट्रा पीठ येतं ते काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेत आहे. असा पण ठेवू शकता तुम्ही नुसता मोदक. हे बघा मोदक आपले बनवून तयार आहेत. वरून मी थोडंसं सब पीठ ठेवलेलं नुसतं व्हाईटवालं मळून जरासं ते लावून घेतलं. असं काय जरूर नाही, तुम्ही लावू शकता पाहिजे तर. आता आपण हे उकडायला ठेवायचे आहेत मोदक. मीडियम फ्लेमवरती कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवून मी गरम करत ठेवलेलं, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण जे जाळीमध्ये तेल लावून मोदक ठेवलेले आहेत ते आता आपण उकडत ठेवू. दहा ते पंधरा मिनटं मोदक व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. मोदक उकडताना वरती झाकण ठेवूयात. मोदक उकडायला ठेवून पंधरा मिनटं झालेले आहेत. मी गॅस बंद केला आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी असंच ठेवायचे आहेत मोदक. मोदक आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा, वरून आपल्याला पाहिजे तर तुम्ही तूप असं टाकून घेऊ शकता.
मोदक उकडल्यावरती बीटचा जो कलर असतो बीटामधला तो हलकासा चेंज होतो. मस्त नरम असे गणेश चतुर्थीला आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी बिटरुट मोदक उकडीचे बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागतात. हे बघा, आतून पण मी एक तोडून दाखवते मोदक तुम्हाला. सारणाचा कलर किती बीटचा छान दिसतोय बघा. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा मोदक. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.